नमस्कार मित्रांनो छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण एक कथा ऐकणार आहोत कथेचे नाव आहे वृंदाश्रमात जेव्हा तीन मुलाच्या आईने वृंदाश्रममध्ये तिची मुलगी घ्यायला आली वृंदाश्रम समोर अचानक एक गाडी थांबली गाडीतून तिची मुलगी उतरली आणि वृंदाश्रमात आली आईला पाहताच तिचे डोळे पानावले आई पण खूप गहीवरली कारण अजून कोणीच तिला तिथे ती भेटायला आले नव्हते आई आज मी तुला माझ्यासोबत येथून घेऊन जाणार आहे आईला म्हणाली तू आत्ता गाडीत बस सगळे वृंदाश्रमातले आजी आजोबा तिच्याकडे पाहू लागले व ते मनात म्हणत होते आम्हाला पण अशी मुलगी आमची मुलगी घ्यायला यावी व येथून घेऊन जावे तिच्या मुलीचं नाव शिल्पा होतं शिल्पा खूप चांगली मुलगी होती तिला परिवाराची व आपल्या नात्यांची जाण होती ती म्हणाली चल आई मी तुला माझ्या घरी नेते मग त्यावर तिची आई म्हणाली मी कशी येऊ ग पोरी तुझ्या घरी जावी जावाई काय म्हणेल तुझी सासू काय म्हणेल आई ते काही म्हणणार नाही त्यांनीच मला तुला येथे आणायला पाठवले आणि आईला सोबत घेऊनच ए असं म्हटलं आहे मग मुलीच्या आग्रहाने ती अखेर गाडीत बसली तिला पण आवडत नव्हते वृंदाश्रमात पण तिचा नाईला झाला होता व ड्रायव्हरने तिचे सामान ड्रायव्हरने तिचे सामान गाडीत टाकले व ते आत्ता घराकडे निघाले शिल्पा आईला म्हणाली आली माझ्या खांद्यावर डोकं ठेव तुला बरं वाटेल तिने डोकं ठेवलं आणि तिच्यासोबत घडलेल्या एक एक घटना तिला आठवू लागल्या शिल्पाचे वडील पटवणारी होते ते दोघेही खेड्यावर राहत होते शिल्पाची आई लग्न होऊन खेड्यात आली तेव्हा तिला सगळ्यांनी आशीर्वाद दिला पुत पुत्रवती हो सगळ्यांच्या आशीर्वादाने एक वर्षात पुत्र झाले आणि नंतर ती तीन मुलांची व एका मुलीची आई झाली सगळे तिला पाहून जळू लागले लोकांना एक मुलगा होत नाही त्यांच्या घरी तीन तीन मुलं झाले त्यांचा संसार सुखाने सुरू होता चार मुलाचे काम घरातली कामे ती करता करता थकून जायची मायेच्या ममतेने मम सगळं करत होती हळूहळू मुले मोठे होऊ लागली त्यांना गावातलं शिक्षण पूर्ण करून तिने त्यांना शहरात शिकायला टाकले एक एक रुपया संसारातून बचत करून शिल्पाच्या आईने मुलांना शहरात चांगले शिक्षण दिले वडिलांनी पण जमीन विकली व शिक्षणात मुलांना मदत केली मुलं शहरात जाऊन खूप शिकले आणि नोकरीवर लागली नंतर त्यांचे एक एक करून त्यांचे लग्न झाले त्यात तिला जास्त त्रास झाला नाही कारण मुले नोकरीवर लागत गेली व त्यांचे लग्न जमत गेली पण पैसा खूप लागला मला व मुलीच्या लग्नानंतर त्या खेड्यात पतीसोबतच राहू लागल्या कधीकधी तीन मुलांकडे दोन चार दिवस जायची आणि परत यायची काही दिवसांनी शिल्पाचे वडिलांचे निदान झाले आणि आई आता एकटी खेड्यावर राहू लागली लोक म्हणायचे तीन तीन मुलांची आई असून एकटी राहते तरी ती लोकांकडे दुर्लक्ष करून आपलं काम करत राहायची नंतर तिची तब्येत खूप खराब झाली तेव्हा मोठा मुलगा भेटायला आला गावाच्या लोकांच्या दबावाखाली आईला घरी घेऊन गेला मुलाकडे सर्व सुख संपदा होती मुलाच्या घरी एकदा पार्टी होती मोलाची बढती झाली होती मोलाच्या घरी खूप लोक आले होते आई रूममध्ये बसून बसून बोर झाली म्हणून ती बाहेर आली तर मुलाला आईची लाज वाटू लागली आणि त्याने आपल्या इथे नोकर आहे म्हणून लोकांसोबत परिचय करून दिला आणि याचा तिला खूप धक्का बसला व दुःख पण झालं एक एक पैसा जमा करून या मुलाला मी शिकवले त्यास आज आपली आईची ओळख नोकर म्हणून केली मनातल्या मनात विचार करू लागली की आपला मुलगा किती वाईट वागत आहे तीच मन काही आत्ता तिथे लागत नव्हती काही दिवसांनी दुसरा मुलगा तिला भेटायला आला आणि तो आईला माझ्याकडे चल म्हणू लागला आईचा मन आधीच दुःखी झाले होते म्हणून ती दुसऱ्या मुलासोबत त्याच्या घरी गेली दुसऱ्या मुलाला पुष्कळ वर्षानंतर मुलगा झाला होता ते दोघेही नोकरी करत होते त्यांनी मुलाला सांभाळण्यासारखं करता येईल आईला त्याने नेलं तिने आपलंच रक्त आहे म्हणून ती घरचे काम करू लागली तिथे तिला नोकरसारखी वागणूक तिची सून देत होती सन्मान अजिबात मिळत नव्हता तिथे पण ती खूप दुःखी झाली विचार करू लागली तिसरा मुलगा दोन मुलापेक्षा थोडा गरीब होता पण तिसरा मुलगा असा नसेल असे ती विचार करत होती तेवढ्यात तो आईच्या भेटीला आला आणि म्हणू लागला आई माझ्यासोबतच चाल आई त्याच्यासोबत आली पण तिसऱ्या मुल्य मुलाची बायको चिडचिड आणि भांडखोर स्वभावाची होती ती आईसोबत काही ना काही कारणावरून रोज वाद तक्रार एक दा वात तक्रार करायची एकदा आईने वातला लावायला थोडं तूप घेतलं तर ते तूप खूप नास करते अशी तक्रार करू लागली अशी लहान लहान कारणाने ती पतीला भडकावू लागली तो पण तिचा ऐकत असे एक दिवस आईने कापड वाळू घातले व तार तुटला सर्व कपडे खराब झाले म्हणून तिने नवऱ्याला जवळ तक्रार करते नंतर लहान मुलगा म्हणाला तू रोज आमच्यात भांडण लावते तू नव्हती तेव्हा खूप चांगलं होतं दोन्ही भावाकडे सुद्धा हिने असेच भांडण लावले म्हणून ते आप ते पण तुला आत्ता ठेवण्यास तयार नाही चल तुला आता वृंदाश्रमात टाकतो लहान मुलगा आईला वृंदाश्रमात सोडून आला आई, आई पण पन निमोटपणे गेली कारण दोन मुला मोठी मुलांची वागणूक तिने आधीच पाहिली होती त्याची बहीण रोज लहान भावाला फोन करत असते व आईबाबत विचारत असते तर ते सांगायचे की ती मजेत आहे पण फोन कधीही देत नसे त्यावर पुरीला शंका आली म्हणून ती एक दिवस ती अचानक लहान भावाच्या घरी आली आई कुठे आहे असं म्हटलं तर तिची भाऊजे म्हणाली वृंदाश्रमात मला तीन तीन भाऊ असून माझ्या आईला वृंदाश्रमात सोडलं मी म्हणाली जा घेऊन या बोलणं सोपं आहे शिल्पाला आणि तिच्या आईला या सगळ्या गोष्टी आठवू लागतात तेवढ्यात शिल्पाचं घर येतं तिच्या घरासमोर गाडी थांबते तसेच आजी आजी करत मुलीचे दोन्ही मुलं तसेच जावाई धावत धावत आले आणि तिला पुष्पगुच्छ देऊन सन्मानाने घरात घेऊन गेले सासू सुनेहीनेही सन्मानाने घरात मध्ये नेलं या विनबाई असं म्हटलं अतिथी सत्कार केला शिल्पाची आई मनात मनू लागली आपल्याला आता जावायकडे राहावं लागते आपल्या एवढे मोठे घर तीन मुलाची आई असूनही तेवढ्यात सासूबाई म्हणाली चांगलं झालं तुम्ही माझ्याकडे आलात मला माझ्या वयाच्या सोबती मिळाला सोनवा मुलं आपापल्या कामात असतात आता आपण मस्त गोष्टी करत जाऊ शिल्पाची सासू म्हणाली आपण मुलामुलीला बरोबर व वा सारखे वाढवतो सारखा पालनपोषण करतो मग मुलाचा किंवा मुलीचा हात पकडायला संकोच कशाला करावा तुम्ही बिंदास रहा शिल्पाच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं पण डोळ्यात आत्मविश्वास होता हो माझी मुलगी आहे मी एकटे नाही तात्पर्य एवढेच मुलामुली भेदभाव कधीही करू नका मुलीसुद्धा आईवडिलांची जबाबदारी घेतात मुली असूनसुद्धा वृंदा वृंदाश्रमात पहावयास मिळतो मित्रांनो ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद